मस्तपैकी गरमागरम चहा आलेला गाईस. जवळपास स्टिंगरे एवढा मोठा. बाबा मासा एवढा मोठा आहे गाईस. हे बघा फार्म हाऊसचं नाव खवाले प्लाम्स अँड कशा भरलेल्या आहेत सगळ्या. गाईस कोलबीची साईज बघा तुम्ही, मोठ्या आहेत.
हॅलो गायज, तुमचा पुन्हा स्वागत आहे Devraj_Patil Vlogsमध्ये. तर गायज, हा आपला संडे स्पेशलचा व्लॉग. माझ्यासोबत आहे जितेन आणि रायशा. आम्ही अजून अलिबागमध्येच आहे. आता तुम्हाला सांगतो पुढे आम्ही कुठे चाललो आहे. आधी कारमध्ये बसतो. आता आम्ही कारमध्ये बसलेलो आहे. तर गायज, आता आम्ही चाललो आहे अलिबाग ओल्ड फिश मार्केटला. ते समुद्राला टच आहे, जेटीला. रायशा गाडी चालवत आहेत. चलो गायज, तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो.
मस्तपैकी गरमागरम चहा आलेला गाईस. मस्त चहा पिऊन ना थोडं फ्रेश रिफ्रेशमेंट, मग इकडं डायरेक्ट मार्केटला. तर गाईज बघा थोडासा रस्ता बाकी आहे. 5:30 झाले, पण अर्धा तास लागले इथे यायला. जितेन मामा आणि मी. चला गाईज, आता थोडासा रस्ता आहे तो क्रॉस करतो, तुम्हाला भेटतो. गाईज मार्केट चालू झालेलं आहे, अलिबाग ओल्ड फिश मार्केट. बघा कसली मोठी मच्छी चालवलं आहे. माकल्या माकल्या बघा गाईज किती मच्छी आहे. कोकण मासा. गर्दी बघ कसली आहे गाईज. बघा स्टिंगरे एवढा मोठा. हो केवढा मोठा आहे
बोटी.
गाईज. तेव्हा ते होडी
बोटी करो
गाईज. या बघा बोटी बघा, मोठ्या मोठ्या बोटी फिशिंगच्या. बंदरावाला डायरेक्ट फ्रेश फ्रेश मच्छी. बाबा मासा एवढा मोठा आहे.
पापलेट, ही सुरमई
हलवा भारी.
आणि तो हलवा आहे छोटावाला.
ये मोठं पाहिजे.
गाईस पापलेट घेतलेला आहे, हे बघू शकता, फ्रेश फ्रेश. चला आता पुढे आपण हंटिंग करायला. खूप स्ट्रगल आहे गाईस, हे बघू शकता गर्दी तुम्ही. गाईस 800 रुपयाचा हलवा.
100 अजून आहे.
हे बघा
कोळंबी बघ कशी आहे, साईज पण बघ कशी.
मोठे आहेत,
एक नंबर आहे. ताजी आहे बरोबर, ताजी.
हा एकदम फ्रेश फ्रेश.
आता बोटीने काढली.
हे बघा गाईस, ब्लॅक वाले पण आहेत.
बर्फ कुठे भेटली?
माकलं
खोल थर्मस काय भेटलं ना?
बर्फ घेतला गाईस आता आम्ही, जेणेकरून मच्छी खराब झाली पाहिजे. तर गाईस पोहोचलो आम्ही परत फार्म हाऊसवरती. किती वाजले? 6:26. 6:26. 5 वाजता निघालो होतो आम्ही, 1.5 तासात घरी. आता मच्छी मच्छी काय डोगेश, डोगेश भाऊ. गाईज ही माणसं मस्त पैकी झोपल्या. चला मी पण थोडा आराम करतो, मग डायरेक्ट तुम्हाला नाश्ता भेटतो. गाईज हे बघा फार्म हाऊसचं नाव खवालेस प्लाम्स अँड रिट्रीट. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. परत मी उठलोय, म्हणजे सकाळी पण उठलो होतो, मच्छी आणायला गेलेलो. मस्त एक झोप काढून आता परत उठलोय मी. आणि माझा संडे स्पेशल ब्लॉग पण यातच कंटिन्यू होणार, काल सॅटर्डेच्या आणि आज संडेच्या. आता मी ब्लिंकिट केलं आहे कॉफी आणि फ्रेश. गाईज दादूचं कधी चालले गपचूप, गपचूप कधी चालले जा.
काय करतो, काय करतो? वहिनीची आठवण रडतो तिथे.
काय पण दररोज बहिणीची आठवण येतं. आता आम्ही फेऱ्या मारतो इकडे, पूर्ण फार्म हाऊस फिरतोय. हा तुम्हाला पण दाखवतो काय काय येतंय. हे बघा सिनेरी मस्त आहे गाईस. सिनेरी इथं नारळाची झाडं खूप आहेत बघा, इथं झोपायला झोका आहे. मस्तपैकी अंडा ब्रेड बनवायला घेतले गाईस.
जितेन भाई नाश्ता बनवतो.
जितेन बनवतो नाश्ता. हेच चार चार राहतील एका
अजून एक.
काय करतोय असं?
काय काय
सकाळ उठले गेम खेळायला ना जितेन मोबाईल घेऊन.
सकाळपासून ना मला फोनचा पासवर्ड काय आहे?
या थोडी पास करायला पाहिजे.
आता चेकआउट करत आहोत रूम मधल्या. ड्रेसिंग बघा आपल्या जित्यांची. ए इधर घुम घुम ना, ऑडियंस को नाराज मत कर, समझा ना. देख भाई कैसा.
सो गाईज आता सर्व रेडी, आम्ही रेडी झालेलो आहे, तयारी केलेली आहे. हा बघा आम्हाला लुक आहे, चैतन्य दाखवतो लुक. हा छपरी जितेंद्र लुक आहे. तर गाईज आता गेट रेडी विथ मी करणार आहे आम्ही. तर गाईज रेडी आहेत का तुम्ही?
येस,
येस येस,
आता आम्ही काय काय प्रोडक्ट लावू तुम्हाला सांगतो मी.
आज संडे स्पेशल होईल, आज तर नाही आहे तो.
पहिल्यांदा आपण ही सनस्क्रीन लावूया.
आज कमी आहे.
आवाज नहीं आ रहा है.
सनस्क्रीन लावूया पहिला आपण. ही घ्या हाताला लावा, हाताला माने बिने लावा. हे कॅमेरा नका दाखवू, कसं जरा कंजूस गेली ऐकला बोलतात. थोडीशी सनस्क्रीन घेऊया आपण. हा चालेल. केसाला लागली काय?
नाही संपली पुसली ते झालं.
तर गाईज आता आपण घेऊया मॉइश्चरायझर थर्माचा, रियाचा ढापलेला.
पहले बार लगा रहा है ये सब. कुठं लावू तोंडाला ना?
तोंडाला लागतो मॉइश्चरायझर. बिट्टू वाटते हो सारखं.
असं मला मला वाटतं ना
जरा जरा सुको फॅन कडे बघा झाली. नाका दादू कोण थांबलंय तर?
सांगायला.
सगळं सामान घ्यायचं बाकी घ्यायचं.
हा तर काय आता एवढं झालं आहे फायनल टच आता.
फायनल
फायनल इथे दाखवू ना.
नाही.
सस्ता ब्लॉगर.
माझं नाही काय यायचं आहे.
तेरे बॅग से दिखाना था.
हे घे लाव. आता आम्ही तर लाव बाबा, मी पावडर आणले.
इन मर्दों की पसंद. ले ले ले.
तर गाईज मॉइश्चरायझर लावलं, एवढंच होतं आमचं, मुलांचं एवढंच असतं गाईज.
जितेंनी फेअर लवली आणले बॅगीन.
तर गाईज चला आता पटका, आता आम्ही रेडी झालो, आता सामान शिफ्ट करून तुम्हाला भेटतो.
A few inches later.
तर गाई आता मी रतारी घ्यायला आलोय. किती सांगलं मामा? 80 रुपये किलो बरं. गाई 80 रुपये जामच सांगतो ना.
आपलीकडे 40-50 रुपये घेतो.
हो
मी तर 100 रुपये बोलतो, 80 रुपये.
धन्यवाद. आपला प्रवास गाईज बघू शकता मिनी मार्केट. तू काय उतरला गाडीच्या बाहेर? इथं पण आहेत.
झाली कशी?
अरे तेच घे ना आता,
ना ते घे ना,
काय बोलता?
तेच घे ना आता.
बाबा घेऊन ना, किती घ्यायचं आहे?
ए दाखव सगळं. 1 किलो ते आता
काय बोलता?
मी ते
झोपायला तुला की तुला नको झोपता
काटा लागले.
काहीच नाही होत.
दरकर बोलू
जा जा वाजून करले.
का? झोल बघा यांचा आता
काय
बरोबर आहे. झोल केला इथं 10 ग्रामचा झोल केला, 10 ग्रामचा.
जाऊन दे.
जाऊ दे आता, काय करायचं.
घेतले गाईज. काय यार ना
काय
छोटा बच्चा काय नाही, असू दे. तू सांग तिथं काय आहे
हा तर ते त्यांनी
बा, तू सांग काय आहे.
बटाटे आहेत ते, बटाटे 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 आहेत, बटाटे.
गावठी गावठी बटाटे बोलले जातो मामा. काय आहे? कंदमूल आहे.
हम बोले थे ना,
यो बरोबर बोलला. ये गावठी बटाटे.
शहर के लोग, शहर के लोग गाववाले होते.
शहरांची माणसं होते, आम्ही गावाले प्युअर.
गावाले प्युअर तू रे तू बाई
आम्ही प्युअर गावाले आहोत.
राईट आन्सर मीच दिलता.
हा ना, गावी पण तर गाईस काय पण घ्या इकडं, सगळं 80 ते 120 रुपये किलो आहे आणि आपल्याला स्वस्त भेटतं, तरी पण घेतलं आम्ही इकडे खायला. आता चलो आता डायरेक्ट घरी. जेवायला आम्ही कुठेतरी थांबू.
पनवेलला, पनवेलला
आता डायरेक्ट तुम्हाला पनवेलला भेटू. पनवेल आम्ही जेवायला थांबू. मग घेतो गाईस. फ्रूटचा खूप स्टॉल आहे, एवढं मोठा सीताफळ, दोन दोन
आताच्या वर आलो इथे.
बघ ना. आतमधून रेड असेल ना? माझं रेडच वाटतं.
पिंक असं पिंक पिंक बहुत ज्यादा पसंद है मेरे, पर हमेशा ब्लैक ही मिलते हैं.
रेड पिंक बडा पसंद है तेरे को. तो डार्क हो गया ये तो. गाईस चिंबोऱ्या नुसतं आवाज कसं ये चिंबोऱ्या असं मोठा मोठा. तर गाईस फायनली चिंबोऱ्या फायनल केलेले आहेत मामाने. कोणतं
चिंबोरी कशी?
कसं भरलेल्या सगळ्या, ऐकतच नाही कोण त्याच्याशी.
ती मोठी वेळ होती काय?
हा शाबास, आली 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 आली.
ताकद लावतो.
हाताला पडला तुझे. हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर पुरे भरलेली आहे टोल याची.
गोल भरलेले मासा नाही. आता बर्फ टाकले या होता.
नाही ना, बर्फ नका, कशाला ते का बर्फात
आता बर्फ आयुष्य आहे माझ्याकडे.
नाही राहते, काय नाही होत. 12 वाजेपर्यंत ठेवा तरी.
बर्फ म्हणून आहे ना,
बर्फात टाकू.
असली करतो संदेश आहेत ना.
छोट्या पण आहेत.
पुरा चिंटू चिंटूशा.
काय केलं ते?
खाली आहे.
ती पाणी जात आहे.
तू मोठ्याला वर ऐकतच नाही, तुला पकडणार.
त्यावर मॅग आहे ना तो.
A few hours later.
तो गाईस, आता आम्ही संध्यापर्यंत आलेलो आहे. बघा हॉटेल श्रद्धा, इथे आम्ही आता जेवण करू आणि मग पुढच्या वाटेला जाऊ, म्हणजे पुढची वाट म्हणजे आमच्या घरी. चला गाईस, मला आतमध्ये गाईज ऑर्डर आलेली आहे. मटन ओजरी आहे, भेजा आहे आणि ते पण मटनचंच आहे. तर चलो का या तवसात खामारचा अन्न जेवण आला.
या जेवायला मग.
हॅप्पी का? एक तोंड असं जाऊ दे. काय आता आम्ही जेवतो ना.
2 hours later.
Guys, कोलबीची साईज बघा तुम्ही, मस्त मोठ्याने आहेत.
अर्णव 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 दाखव. नाच.
बघा खालबा मासा आहे. तीन असं तीन तीन आहे. बरोबर. आता काय, आता फिश कटिंग करायला घेतला आम्ही आणलेली.
किती होते? हा मीडियम. तर मी गोट्या करतो.
मामा चिंबोरी साफ करायला घेतलंय.
कारण माझा गडबड आहे.
ते मस्त मोठा आणलंय.
A few moments later.
So guys finally मी घरी आलेलो आहे. आत्ता जस्ट म्हणजे आलो मी. कपडे चेंज केले, फिश कट केली. फिशचे 3 हिस्से झाले, एक आमच्या घरी, एक महेश मामाच्या घरी आणि एक आईबाबाच्या घरी. सो गाईस चला आता मी थोडा वेळ आंघोळ करेल, आंघोळ करत डायरेक्ट तुम्हाला जेवताना भेटतो. मी काय करताय
तू आणलेलं पापलेट धुतो.
गाईस, मम्मी मावरा धुते. तिकडे एकच शब्द आपण वापरतो जास्त, मग मावरा मावरा. हे गाईस पापलेट, हलवा मच्छी आणि कोलंबी. मग आज काय बनवणार आहे मम्मी?
बघ ना, ते हेच बनवते ना.
काय काय करणार? रस्सा फ्राय का कसा काय?
रस्सा पण आणि फ्राय पण बनवते.
पापलेट फ्राय करणार ना?
हम्म.
डोकं खायला मला पक्का आवडतो पापलेटचा. गाईस पापलेट फ्राय होणार आणि हे
ते पण फ्राय करते.
ते पण फ्राय फक्त हेड आणि कोलबी हे जमीन जाईल ना,
हा, रस्सा करते.
रस्त्यामध्ये जाईल.
हम्म.
तर ठीक आहे, आता तोपर्यंत क्लीन होते. मग जेव्हा बनवून प्लॅनमध्ये चेंजेस झाले, जी रस्तेवाली होती ना मच्छी ती आता मी कॅन्सल करतो, म्हणजे पोस्टपोन करतोय ती आता, कारण का आईचा फोन आलेला, आई बोलते की तुमच्यासाठी मी मटण पाठवते, म्हणून रस्सावाला कॅन्सल. आता फक्त फ्रायसाठी एवढं सर्व. काय आता फ्रायची प्रिपरेशन स्टार्ट झालेली आहे. आता टाकलं आहे हळद, मसाला, मीठ आणि काय काय कसलं वाटण मम्मी? हा
अद्रक लसूण मिरची.
अद्रक लसूण मिरचीचं वाटण आहे घ्यायचं. आता यांना मिक्स मिक्स करणार आणि लिंबू त्यावरती, मस्त लिंबू मारके. आज तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा घरी, एकदम फिश फ्रायची. आता आपण याला मिक्स करून घेऊ. काहीच 15 मिनिटं झाले आहे मॅरिनेट करून. आता आपण त्याला फ्राय करूया. बघा तेल इतका पण गरम नाही झाला पाहिजे, आवाज बघा असं झाला पाहिजे, जास्ती पण नाही आला पाहिजे ना. मी तर काय चला आता जोपर्यंत ही मच्छी शिजते, फ्राय होते, तोपर्यंत मी फ्रेंच फिश होतो, मग तुम्हाला नंतर भेटतो. तर गाईस चिंबोरी घेतली आता, जिथल्याने मी आलो होतो. मामाने थोडासा बिझी आहेत मामा, म्हणून मामा बोले मला नको घेऊ. तर गाईस चला तुम्हाला एक घरी जाऊन भेटतो आता. मला रावत नाही काही, चिंबोरी माझ फेवरेट आहे. चलो bye, good night. So guys आता जेवण रेडी आहे. एक मिनिट. दादू दादू जेवायला जेवायला. तर गाईज एक मिनिट, हे बघा ही माझी प्लेटिंग मम्मीने करून दिली मला. आजचा मेनू पापलेट, ही हलव्याची तुकडी, पोपट मासा, चिंबोरी, ही चिंबोरी बघा गाईज राजस्थान बनवले खास, आणि मटन आईन दिलेला, आणि भाकऱ्या. तर चलो गाईज आता मी जेवतो. आणि आजच्या ब्लॉगसाठी एवढंच होतं. हा होता माझा संडे ब्लॉग प्लस अलिबागवरून घरी रिटर्न. तर गाईज जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नका विसरू. Bye bye.